जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या निमित्तानं जाणाऱ्या पंढरपूरला वारकरी भक्तांसाठी प्रथमतः मी शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने तसेच करमाळा तालुक्यातील वारकरी भक्तांनाही शुभेच्छा देतो. देवळाली, करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय समोर या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने तसेच या वर्षीचा वाढदिवस एकनाथजी शिंदे साहेब यांचा 61,000 महाराष्ट्रामध्ये आरोग्य शिबिर घेऊन साजरा करण्याचा संकल्प आमचे मार्गदर्शक, उपमुख्यमंत्री, वैद्यकीय सहाय्यताचे कक्षप्रमुख आदरणीय मंगेशदादा चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार करमाळा तालुक्यामध्ये आरोग्य शिबिर घेण्याचं काम करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने या आषाढीच्या वारीच्या निमित्तानं आपल्या नगर शिर्डी भागातून आपल्या करमाळा टेंभुर्णी हवेने जाणाऱ्या लाखो वारकरी भक्ती या हवेवरून जातात. त्यांच्या सेवेसाठी चालत येणाऱ्या सर्व वारकरी भक्तांसाठी आपण या ठिकाणी सर्व आरोग्य तपासणी आणि सर्व गोळ्या औषध वाटप वारीला जाणाऱ्या सर्व वारकरी भक्तांसाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 28, 29, 30. मला एवढं सांगायचंय की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आरोग्याचा विषय म्हणलं तर एकदम जिव्हाळ्याचा विषय. आज बघितलं तर शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या ॲम्ब्युलन्स प्रत्येक मोठ्या मोठ्या दिंडीच्या सोबत पाठवलेल्या आहेत. त्यांना सेवा देण्याचं काम या महाराष्ट्रभर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष करत आहेत. त्याचाच एक अविभाज्य म्हणून आम्ही मी या ठिकाणी एक मोठा औषधाचा स्टॉल लावलेला आहे. डॉक्टर लोक आहेत 10-15 आणि इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स पण आहे. कुणाला जर वारकऱ्यांना जर काही इमर्जन्सी झालं तर ही बी आम्ही सेवा देत आहे. अशा पद्धतीने आम्ही या पांडुरंगाची सेवा करत आहेत. आम्हाला जरी पंढरपूरला जाणं झालं नाही नसेल तरी या ठिकाणी आम्ही वारकऱ्याची सेवा करूनच आम्हाला त्यातच पांडुरंगाची सेवा असे आम्हाला भासून आनंद आम्हाला होत आहे.
तर जे आपण औषध या ठिकाणी वारकऱ्यांसाठी देतात त्याचे काय म्हणजे काय शुल्क किंवा तसं काय आहे?
नाही, हे सर्व आम्ही शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने, या श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व वारकरी भक्तांना निशुल्क मोफत या ठिकाणी औषध गोळ्याचं वाटप करत आहे.
तरी साधारणतः आज तुमचा या ठिकाणी औषधांसाठीच तुम्ही 3 दिवसाचं हे शिबिर लावलेलं आहे. आजच्या दिवशी किती वारकऱ्यांनी याचा फायदा घेतलेला आहे?
आज कमीत कमी इथं कमीत कमी 1000-2000 लोकांनी या ठिकाणी, कुणी डोकेदुखी गोळ्या, अंगदुखी गोळ्या, कोणाचे गुडघे दुखतात त्यांना टुबा, अक्षरशः आम्ही जवळजवळ 600 ते 700 टुबा आणल्या त्या गुडघ्याच्या, तर ते पूर्ण संपले आजच्या. कमी पडल्यानंतर या ठिकाणी नंतर करमाळ्यातील गुंजकर साहेब यांना थोडं कल्पना दिली की आम्ही बी इथं स्टॉल लावलेला आहे, शिवसेना वैद्यकीय संपलेला आहे, वारकरी भक्त भरपूर आलेत, त्यांच्याकडनं पण एक आम्ही एक 100-200 आता कमी पडले तर मागवलेले आहेत. आणि आता उद्याच्याला अजून आमच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे अजून औषध गोळ्या भरपूर येणार आहेत. वारीला जाताना अनेक वारकऱ्यांना पायाला गोळे येतात, पायामध्ये परत एनर्जी ही होते, त्यांना एनर्जीसाठी ती एनर्जी ड्रिंकच्या पुढे आहेत. परत खोकला, सर्दी, त्यांचे सर्दी खोकल्याचे कप सिरपच्या बाटल्या आहेत, असे अनेक ठणक्याच्या गोळ्या आहेत. सर्व प्रकारच्या गोळ्या औषधी या वारकरी भक्तांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते निशुल्क मध्ये आम्ही सर्व वाटत आहोत.